इथे सिद्धिविनायक मंदिर व रेणुका मातेचे मंदिराची स्थापना केलेली आहे. त्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना ही 30 तारखेला होणार आहे. त्यासाठी व 29 तारखेला कलशारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. हे बरोबर की? बरोबर आहे की?
बरोबर आहे सर.
29 तारखेला कलशारोहणाचा कार्यक्रम होणार आहे आणि 30 तारखेला प्राणप्रतिष्ठापनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी सर्व वानलेसवाडीमधील सर्व नागरिक बंधू भगिनींनी
कळसाची मिरवणूक निघणार आहे 29 तारखेला आणि 30 तारखेला आपण प्राण परत
बोला बोला, मी करतोय.
हो, करता येते.
हा, बोला.
29 तारखेला कलशाची जी मिरवणूक निघणार आहे, मिरवणुकीने इथपर्यंत यायचं आहे. त्याच्यानंतर 30 तारखेला प्राणप्रतिष्ठापनाची मंदिरामध्ये जी मंदिर आहे, ज्या मूर्तीची होणार आहे. तरी सर्व वानलेसवाडीमधील बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने हजर राहून सहकार्य करावे व कार्यक्रमाला शोभा आणावी ही विनंती.